नमस्कार, Saus Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे कांदा भजी. तर सुरुवात करूया आपण रेसिपीला. इथे मी 4 कांदे असे उभे कापून घेतलेले आहे. तर आता हा कांदा आपल्याला असा हाताने मोकळा करून घ्यायचा आहे. तर संपूर्ण कांदा हा 1 ते 2 मिनिटांमध्ये व्यवस्थित असा मोकळा होऊन जातो. तर आता आपल्याला हा कांदा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. कांदा छान असा मोकळा झालेला आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडीशी मी इथे हळदही टाकलेली आहे. आता हे मीठ हळद कांद्याला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे याला पाणी सुटेल आणि आपल्याला हे 10 मिनिटांसाठी असं मिक्स करून असंच ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर आपण याच्यामध्ये आता मसाले टाकून घेणार आहोत. तर मी इथे 1 चमचा लाल मसाला घेतलेला आहे आणि याच्यामध्ये पाव चमचा जिरा पावडर टाकलेली आहे, थोडीशी आल्याची पेस्ट आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक कापून टाकलेल्या आहे. कोथिंबीर थोडी जास्त घातली तरीही चालेल. आणि मी इथे थोडा ओवा टाकलेला आहे, तो असा हातावर चोळून घ्यायचा आणि टाकायचा. भजे हे छान चवदार होतात. थोडी कसुरी मेथी टाकली आणि मी याच्यामध्ये इथे 2 चमचे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तर आता मी इथे 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे आणि ते मी आता अर्धच टाकलेलं आहे, अर्ध मी नंतर वापरणार आहे. तर इथे बेसन पीठ हे कांद्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि जर आपल्याला गरज वाटली तर पुन्हा याच्यामध्ये बेसन पीठ टाकायचं. तर आता आपण बघूया की याला पीठ टाकण्याची अजून गरज आहे. हा कांदाच जास्त दिसत होता, पीठ कमी होतं, तर मी पुन्हा याच्यामध्ये बेसन पीठ घेतलेलं आहे. म्हणजे मी जवळजवळ याच्यामध्ये 1 कप बेसन पीठ वापरलेलं आहे. जर पीठ हे जास्त घट्ट झालं आणि जेव्हा आपण भजे बनवतो तेव्हा ते फक्त वरून तळल्या जातात आणि आतून हे कच्चे राहतात. तर पीठ थोडंसं असं सैल बनवायचं आहे. तर मी याच्यामध्ये आता थोडंसं पाणी टाकणार आहे. जेव्हा आपण बाहेर हॉटेलमध्ये भजे खातो तेव्हा ते भजे खूप कुरकुरीत असतात, पण ते जरा देखील पाणी त्याच्यामध्ये वापरत नाही, म्हणून ते छान असे कुरकुरीत होतात. तर इथे मी फक्त 2च चमचे पाणी वापरलेलं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही, 1 ते 2 चमचेच पाणी वापरायचं. आणि इथे मी पीठ बघू शकता तुम्ही, थोडंसं असं सैल करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी पीठ कालवून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये तेल घेऊन आपण ते आधी गरम करून घ्यायचं आहे आणि तेल तापल्यानंतरच आपण भजे त्याच्यामध्ये सोडायचे आहे. तर मी इथे ह्या पद्धतीने भजे आता तेलामध्ये सोडत आहेत.
आणि सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. माझी आजी नेहमी ह्याच पद्धतीने भजे बनवायची. फक्त फरक एवढाच होता की त्याच्यामध्ये ती कसुरी मेथी नव्हती वापरत आणि मी इथे याच्यामध्ये कसुरी मेथी वापरलेली आहे. पण भजे हे खूप छान असे चवदार झालेले आहे. तर तुम्ही नक्की ह्या पद्धतीने एकदा कांदा भजी बनवून बघा, खूपच छान झालेले आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.